नमस्कार, तुम्ही पाहता Gavran 90. मी भूषणराव. आज आलो आपण बाजार समितीमध्ये. तर आजचा विषय असा की युती सरकारनं शेतकऱ्यांना निवडून यायच्या आधी म्हटलं होतं की शेतकरी बांधवांना सगळं कर्जमाफी देऊ आम्ही. पण आता युती सरकार आली, बसली, एवढे दिवस गेले, कुठून कुठपर्यंत दिसून नाही राहिलं बा का शेतकऱ्याला आता कर्जमाफी होईल. त्याच्यात काय झालं होतं की युती सरकारच्या जाहीरनाम्यातही असं म्हटलं होतं की शेतकऱ्यांना हे कर्जमाफी पूर्णपणे होईल. पण अर्थमंत्री Ajeet Pawar जे आहेत आपले, तर त्यांनी हे गोष्ट स्पष्ट नाकारली की बा कुठलीच अशी कर्जमाफी होणार नाही. तर कसं होते की आता हाही पक्ष आमच्या याच्यात, तोही पक्ष आमच्या याच्यात, म्हणजे एका घरात जर एका माणसानं जर तीन बायका केल्या तर त्या तीन बायका एका माणूस कसा काय चालवीन हो, सांगा तुम्ही मला. तीन तीन घरात राहतील, हे इले साडी पाहिजे, तिले अजून काही पाहिजे, तिले अजून काही पाहिजे. आता काय तुम्हाला सांगा लागते का बाबा, काय असं राहते ते. आता बा पाहू, आता बाजार समिती जायला आलो आपण, पाहू आता एक दोन जणांना भेटून काय म्हणते. तर आपल्यासोबत बाजार समितीचे सन्माननीय संचालक अमोलदादा बोरेकर आहेत. अमोलदादा, युती सरकार जेव्हा निवडून यायची होती तेव्हा हिनं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी देऊ, तर यावर तुमचं म्हणणं काय जसं?
आता जे आपल्या विधानसभेच्या निवडणूक झाल्या आणि त्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं आणि महायुतीला हे चांगलं यश आलं नव्हतं. त्यामुळे नंतर 6 महिन्याने जे आपल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये डोळ्यासमोर निवडणुका ठेवून तेव्हाचे सरकार म्हणजे जे महायुती सरकार होते यांनी शेतकऱ्यांना निवडून आल्यावर, त्यांची सरकार बनल्यावर सरसकट कर्जमाफी करू अशी घोषणा केलेली आहे. आपल्या सर्व चॅनलवर त्या बाईट्स आहेत. तरी यांच्याकडे सर्व स्तरातील लोकांनी महायुतीला चांगलं भरघोस यश मिळवून दिलं. 200च्या वर त्यांच्या सीटा आल्या आणि लोकांच्या फार अपेक्षा होत्या, विशेष करून शेतकऱ्यांच्या तर फारच अपेक्षा होत्या की गेल्या 2 वर्षापासून तुम्हाला माहीत आहे, मग कोणते बाजार भाव असो, कोणत्या मालाचे भाव असो, ते काही मिळत नाही. कापसाचे भाव पहा तुम्ही, तुरीचे भाव पहा आणि इकडे संत्र्याची परिस्थिती आपल्याला माहीत आहे गेल्या 2 वर्षापासून काय परिस्थिती आहे. जे बगीचे 10-10 लाख रुपयामध्ये विकले जात होते ते 50,000 कोणी विचारलं नाही. त्यामुळे यावेळेस या महायुती सरकारपासून शेतकऱ्यांना खूप मोठ्या अपेक्षा होत्या की ते कर्जमाफी करतील, परंतु या सरकारनं कर्जमाफी तर दिलीच दिली नाही. पण 28 आणि 29 तारखेला आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, कर्जमाफी होणार नाही, आपण आपली 31 तारखेला करू. म्हणून खूप निराशा शेतकऱ्यामध्ये पसरलेली आहे आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचा रोष या सरकारवर राहणार, इतकं तुम्हाला निश्चित सांगतो.
तर आपल्यासोबत आणखी एक शेतकरी जुळलेले आहेत. तर जसं दादा, सरकारचं जे शेतकऱ्याप्रतीचं जे धोरण आहे, ते धोरण तुम्हाला हे धोरण पण काय वाटतं, तसं काय म्हणणं?
सरकारचं जे धोरण आहे, शेतकरी हा वर आलाच नाही पाहिजे असं म्हणजे शासनाचं धोरण आहे सध्या लेवलचं. कारण याच्या 3 वर्षा अगोदर 10,000 रुपये कापसाला भाव होता, आता 7,000 7,500 रुपये असा भाव आहे त्याच्या. आणि सगळे जे खत बियाणे हे जे आहे ते सगळे महाग होत आहे. त्या धोरणानं हे शेती परवडणार नाही, शेती परवडत नाही राहिली.
तर आपल्यासोबत इथलेच एक शेतकरी आहेत विश्वजित गोरडे म्हणून. तर दादा, जसं तुम्ही म्हणून राहिले होते थोडा वेळ आधी की बा जसं शेतमालाला भाव नाही आहे, मला आता हा परिसर पाहून राहिलो मी एवढा पूर्ण आता गच्च भरलेला आहे एकदम, तिकडे ट्रॅफिक लागली आहे, तुम्ही म्हणून राहिले की शेतीमालाला भाव नाही आहे.
पहिली तर गोष्ट अशी आहे दादा की ह्या जो परतवाडा मार्केटला भरपूर दुरून दुरून माल येतो, धारणीपासून माल येत आहे, इकडे अंजनगाव, करजगाव, शिरसगाव असे दूरदूर माल येतो, म्हणून इथं तुम्हाला मालाची संख्या आवक जास्त वाटत आहे, पण याप्रमाणे काही भाव नाही आहे. मी माझा स्वतःचा गहू आणलेला आहे, 2400 म्हणजे 2400 रुपये क्विंटल खपला चांगल्या क्वालिटीचा भाव. आणि तुरली पण असंच भाव आहे 72 73, याच्या फार काही तूर चालली नाही आहे, भाव जास्त आहे नाही खूप. म्हणून माल कास्तकाराला शेतीला लावायला पैसे पाहिजे. मार्च एंडिंग झाली, आता पैसे भरायला लागत होते बँकेत, त्यासाठी पण कास्तकाराला पैसे पाहिजे, म्हणून कास्तकार इथं माल आणत आहे. त्यांना नाईलाज आहे, तो काय करणार, कुठे ठेवणार इतका मोठा माल. पण हे जे भाव आहे, हे भावाच्या इकडे गव्हर्नमेंटनं पाहायला पाहिजे थोडंसं की भाव का मिळत नाही आहे बा कास्तकाराला, इतकी आवक असूनही माल नाही आहे. मागच्या वर्षी तुरीला 12,000 भाव होता, यंदा 7,000 रुपये आहे. इतका मोठा घाटा कुठं सहन करावा कास्तकारांनी.
तर आपल्यासोबत अडत व्यापारी तनपुरे काका आहेत. काका, आता युती सरकारनं अजिबात सरसकटच म्हणून दिलं आता की कर्जमाफी आता तुम्हाला भेटणार नाही, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सुरुवातीला इलेक्शनच्या आधी या सरकारने संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रात दिले होते. पण इलेक्शन होता, सत्ता हाती येताच शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी घुसलं. कोणत्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीचे भाव कमी झाले तूर आयात केल्यामुळे, त्याच्यानंतर मक्याला भाव नाही, गव्हाचे भाव कमी झाले. आणि एवढं असताना कर्जमाफी तर केलीच नाही, पण जो माल निर्यात व्हायला पाहिजे तोच माल यांनी भारतात आयात करून शेतीचे संपूर्ण भाव, शेतीच्या संपूर्ण शेतीमालाचे भाव या सरकारने घसरून टाकले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. आमचं म्हणणं असंच आहे की जसा तुम्ही शब्द दिला होता इलेक्शनच्या आधी की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, त्या पद्धतीनं त्या शब्दाला जागून, त्या शेतकऱ्याच्या तुम्ही शब्दाला जागून संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी हे सरकारने करायला पाहिजे आणि शेतीमालाला भाव द्यायला पाहिजे, एवढंच मी शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो.
तर आपण आलो होतो बाजार समितीमध्ये. आता पाहिलं तुम्ही की संचालक मंडळी बोलले, अडत व्यापारी बोलले, शेतकरी बोलले. काय ते आता सरकारनं त्याच्यावर पाहिले पाहिजे. काय म्हणजे गरज गरज निघाली म्हणजे भुलून जाणं. मग हे तुम्हाला शिकवतील नाहीत का आता येणाऱ्या टाइम मध्ये? भाऊ, तुम्हाला निवडून यायचं आहे ना. तसं तर म्हणा तुम्ही सगळे तिन्ही चारही पक्ष एकाच ह्याच्यात केले, पण तुम्हाला निवडून या लागते ना भाऊ, या गोष्टी करावंच लागेल ना. पहा आता आपल्या मागे पाहता किती किती प्रमाणात हे गर्दी पडली आहे. पुरा ट्रॅफिक जाम आहे, पूर्ण ट्रॅफिक. तर गुरुवारी आहे म्हणा, आज पण आज खूपच जास्त ट्रॅफिक जाम आहे. या गोष्टीले तुम्ही संज्ञान घ्या या गोष्टीचं आणि या गोष्टी. तर चला आता.